बोलंदावाज महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत परतूर तालुक्यातील मौज परतूर येथील साईबाबा यात्रेला प्रारंभ झालेला आहे सदरील यात्रेसंदर्भात महिला तथा मुलींच्या सुरक्षिततेसंदर्भातील मुद्दा प्रतिवर्षी गाजत असतो आणि याच संदर्भात या, या ठिकाणी सर्व हे सामाजिक कार्यकर्ते एस डी एम साहेबांना निवेदन देण्यासाठी आले होते आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात सखोल विषय काय काय सांगायचं सावताजी आपण पाहतो की परतूर शहर जे आहे प्रल्हादपूर शहर याला एक ऐतिहासिक वारसा आहे आणि या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी यात्रा आपल्याला सर्वांना अनुभवायला मिळणार आहे तर दरवर्षी आपण पाहतो की रात्रीच्या वेळेला किंवा एक चार पाचच्या दरम्यान जे रोड रोमिओ आणि जे काही महिला आणि माता भगिन यांच्या सुरक्षेनं पोलीस प्रशासनाकडून जी उपाययोजना पाहिजे किंवा त्या ठिकाणी महिला कॉन्स्टेबल असतील किंवा त्या ठिकाणी पोलीस बंदोबस्तामध्ये वाढ असेल हा महत्त्वाचा मुद्दा अशासाठी आहे की त्या ठिकाणी चालणाऱ्या आजूबाजूला जे काही वेगवेगळे उद्योग आहेत तर त्या अनुषंगानं जे काही रिकामी टवाळखोर लोकं त्या ठिकाणी जमा होतात आणि आमच्या माता भगिनींना त्यापासून त्रास होतो तो त्रासाला कुठंतरी आळा बसण्या बसण्यासाठी किंवा प्रशासनानं याच्यात कुठंतरी या रोड रोमीवर म्हणा किंवा त्या ठिकाणी येणाऱ्या आमच्या तालुक्यातून म्हणा किंवा वेगवेगळ्या परतूर शहरातून म्हणा भागातून येणाऱ्या ज्या महिला माता भगिनी आहे। आहेत ज्या शाळकरी आमच्या विद्यार्थिनी आहेत किंवा त्या ठिकाणी येणारे सर्वच वर्ग आहेत त्यांच्या सुरक्षेच्या हितानं त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं प्रशासनानं कडक पावलं या ठिकाणी उचललं अपेक्षित आहे दुसरा मुद्दा या ठिकाणी महत्त्वाचा असा आहे की त्या ठिकाणी असणारे जे काही छोटे मोठे व्यापारी आहेत खेळण्याचे दुकानवाले ज्यांच्यामुळे यात्रा चालते आहे ज्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं सुद्धा त्या ठिकाणी उपाययोजना होणं आवश्यक आहे की त्यांचा जो तिथं भरलेला माल असतो विक्रीसाठी त्याची सुरक्षा व्हावी या हिशोबानेही आपण या ठिकाणी जमलो आणि त्या ठिकाणी जे काही मोठे मोठे रात पाळणे आणि मोठे मोठे जे काही खेळणं येतात तर त्याचं कुठंतरी स्ट्रॉंगली फिटनेस चेकअप व्हावं काय होतं तालुक्यामधून हजारो हो लोक येतात आणि तो रात पाळणा त्या ठिकाणी कोसळला किंवा ते जे वेगवेगळे वेग वेग त्यांचे कप असतात वेगवेगळे वेग खेळणे असतात ते लाईटचा विषय असतो त्या ठिकाणी शॉर्ट सर्किट होऊन एखादी दुर्दैव घटना घडण्याची सुद्धा दाट शक्यता असते आणि आपण पाहतो की जे मोठ्या मोठ्याला रात पाळणे त्याच्यामध्ये ज्यावेळेस बसतो आपण त्याचा जो काही अनुभव सर्वांना येतो आणि त्याच्यामध्ये जर काही यदा कदाचित काही अनावधानानं काही जर प्रकार घडला तर त्याची खबरदारी म्हणून प्रशासनानं कुठलीही गोष्ट आता एवढा मोठा कुंभमेळा झाला प्रशासनानं खूप मोठी काळजी घेतली खूप मोठी सुरक्षा त्या ठिकाणी केली पण अनावधानाने एखादी घटना त्या ठिकाणी घडते तसं आपल्या यात्रेमध्ये सुद्धा असा अनुचित प्रकार कुठेही घडू नये यासाठी आम्ही सर्व सामाजिक स्तरातले लोक वेगवेगळ्या विविध संघटनेचे लोक आज या ठिकाणी आलो होतो माननीय उपविभा अधिकारी साहेब व माननीय नामदार लोणीकर साहेब आणि त्या ठिकाणी असणारे आपले परतूरचे मान्य डीवायस पी साहेब यांना आम्ही या ठिकाणी निवेदनाद्वारे या सर्व विषयाची सखोल माहिती आम्ही या ठिकाणी दिलेली आहे आणि या विषयामध्ये शासनानं किंवा पोलीस प्रशासनानं जास्तीत जास्त पोलीस बंदोबस्त प्रोव्हाइड करून रात्रीच्या वेळेला चोवीस तास त्या ठिकाणी बंदोबस्त असावा अशी आमची या निवेदनाद्वारे प्रशासनाला एक मागणी आहे आज आम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते परतूर येथे जी, जी साईबाबा मंदिरची जी यात्रा आहे ज्याला एक ऐतिहासिक वारसा आहे बऱ्याच वर्षापासून ही यात्रा भरवण्यात येते तिथं एक धार्मिक सलोखा असतो सर्व गाव भागातून आणि आजूबाजूच्या परिसरातून बरेचसे लोक तिथं यात्रेसाठी येतात तर तिथं जो महिला सुरक्षेचा मुद्दा सावताजी यांनी मांडला त्याला जोडूनच तिथं जे काही अवैध गोष्टी वगैरे चालतात त्याला पण बंदोबस्त व्हावा त्यासोबतच तिथं जे यात्रेसाठी जे खेळण्याचे दुकान असतील विविध ज्या काही तिथं स्टॉल वगैरे लागतात त्याची पण म्हणजे प्रशासनाच्या ठिकाणी एक डिजिटल नोंदणी व्हावी त्यांना प्र प्रॉपर त्यांचं खरंच ते आहेत का त्यांच्या आधार कार्ड वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टींचं हे करून त्यांचं व्हेरिफिकेशन व्हेरिफिकेशन व्हावं अशी आम्ही प्रशासनाला आज मागणी केली आणि या निवेदनाची आम्ही कॉपी आपल्या परतूर मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष आमदार लोणीकर साहेब आणि डी वाय एस पी पी आय यांनासुद्धा देणार आहे आणि या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला अशी मागणी करतो की तिथं महिला पुर जे आहे पोलीस दल त्यांची पण तिथं चौकी हे चौकी करण्यात यावी आणि त्या माध्यमातून महिला सुरक्षा वाढवण्यासाठी जास्तीत जास्त काळजी घेण्यात यावी अशी या निवेदनाद्वारे आम्ही मागणी करतो सबका मालिक एक या खाली सर्व धर्मीय या साईबाबा यात्रेमध्ये येत असतात आणि सर्वांच्या हिताचे जे निर्णय आहेत ते या ठिकाणी प्रशासनाकडून घेण्यात यावेत या, या मुख्य मागणीसह या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांनी या ठिकाणी हजेरी लावली आवाज महाराष्ट्रासाठी मी मारुती गोरबांड